नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर ग्रामपंचायत निवडणुकीचे वातावरण तापले. दिवाळीच्या निमित्ताने उमेदवारांकडून मिठाई वाटप. लोणी काळभोर, तालुका हवेली. आगामी ग्रामपंचायत निवडणुकीची चाहूल लागताच गावात राजकीय वातावरण चांगलेच रंगू लागले आहे. इच्छुक उमेदवारांकडून मतदारांशी संपर्क साधण्याचे विविध उपक्रम राबवले जात असून दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी मिठाई वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. जनता विविका सेवा सोसायटीचे गेल्या दहा वर्षांपासून व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत असलेले दत्तात्रय केसकर यांनी यंदाच्या लोणी काळभोर ग्रामपंचायत निवडणुकीत स्पर्धा करण्याचा निर्णय घेतला आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या केसकर यांनी एकवीस व बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्रामाळा, तरवडी, रानमाळा, रुपन रवस्ती, तांबे वस्ती वगैरे वस्तीकोळ, पेवस्ती, सापजाळी, केसकर वस्ती, नांदे पाटील वस्ती या परिसरात दिवाळीनिमित्त मिठाई वाटपाचे आयोजन केले. या उपक्रमादरम्यान त्यांनी लहान थोरांचे आशीर्वाद घेतले असून नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाल्याचे सांगण्यात येते. नागरिकांमध्ये दत्तात्रय केसकर वॉर्ड क्रमांक सहा मधून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू असून तरुण व तडफदार नेतृत्व वॉर्ड क्रमांक सहावा मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गावात सध्या उमेदवारांमधील चुरस वाढत चालली असून दिवाळीच्या वातावरणातच राजकीय समीकरणे रंगत आहेत. प्रतिनिधी अदित्य काळभोर सोबत Thalak ghadamod.